तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मागे बघू शकता मच्छी मार्केट आहे आमच्या इकडे. हे बघा मम्मी आणि आजी आहे आणि तिकडं आया पण बसले, सगळे मच्छी साफ करतायत. तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवतो. ते बघा मम्मी चाळते सुकट. कितीला आहे हो वाटा?
100 रुपये.
100 रुपये वाटा बोलतायत, नको आम्हाला. तर इकडं बघू शकता शिरपे आहे आणि इकडं आजी आंबडकाड सोलते आणि इकडं मम्मी चाळते सुकट. हे बघा डबाभर सुकट आहे. आणि हे काय आहे?
बघ्या,
या बागे आहेत आणि हे बांगडे आहेत काय?
हे बांगडे,
बांगडे आहेत हे.
हे बांगडे, ही मुशी,
इकडं मुशी आहे आणि इकडं सुकट आणि इकडं पण बाग्याच आहेत.
ही सुकट, ही बघ्याच आहे. ते आजीच्या तिकडे आहे.
आणि इकडं आजी बसले. आजी पण इकडं काय करतेस आजी? आय काय करतेस? तर आय पण बघ्या कापते. इकडं सुकट घातलेली आहे सुकट. बघू शकता आज काय मच्छीवाली आलेली काय? तर आज मच्छीवालेली आलेली म्हणून हे सगळा कार्यक्रम चालू आहे. शिरप्या पण आहे आपला. तर शिरप्या काय पाहिजे काय तुला? सुकट
मला फक्त मुशी पाहिजे.
मुशी पाहिजे बोलतो यार. शिरप्याला मुशी पाहिजे. मित्रांनो आता शिरप्या आपल्याला सांगणार आहे.
माझ्या आवडीच्या मच्छी मला जास्त करून सुकट आवडते. सुकटमध्ये कैरी बिया वगैरे टाकून लय मस्त होते. आणि इकडं बांगडे वगैरे मला आवडतात, तर ते खारे बांगडे तर लय आवडतात. आणि इकडं बांगडे पण मला लय आवडतात. तर मुशांना काटे असतात पण ते कुरुम कुरुम असतात, ते लय आवडतात आतमधले काटे. तर उद्या रविवार, तर उद्या आम्ही नक्की मच्छी शिजू, तर तुम्ही नक्कीच या खायला. धन्यवाद.
तर शिरप्याने आपल्याला मच्छी दाखवला, कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.